दादा नमस्कार.
नमस्कार.
एक अ, अत्यंत दुःखद घटना आली या बैलगाडी क्षेत्रामध्ये. अ, आपले आकाशदादा राऊत यांचा काशी बैल आपल्यातून निघून गेला आहे. त्यांच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील?
अ, काशी बैलाबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे. काशी म्हणजे जसं मी अ, राऊत कुटुंबाचा एक सदस्य आहे, तसा काशी कुटुंबाचा एक सदस्य म्हणून होता. जीवापाड पूर्ण राऊत कुटुंब आणि आमच्यासारखे मित्रमंडळी जे आकाश शेटनी ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये कमवलेत, पूर्ण आमचे मित्रमंडळी राऊत कुटुंब काशीला जीवापाड प्रेम करायचे. काशीची शर्यत बघायला कुटुंब टी व्हीवरती ऑनलाईनही यायचं. नेहमी काशी मैदानाला निघाला तर पूर्ण कुटुंब सगळं काम सोडून आपल्या काशीच्या मैदानाची आणि काशी पळण्याची वाट बघायचा. खरंच आमच्यावरती आणि राऊत कुटुंबावरती खूप दुःख दुःखाचं डोंगर कोसळलं आहे आणि काशी खूप लवकर, काशीकडून आम्हाला खूप काही अपेक्षा होत्या, पण काशी आम्हाला सोडून स्वर्गवासी झाला आहे. काशीला मी माझ्या पाटील कुटुंबाकडून आणि आमचं मित्रमंडळ आणि आमच्या सावकार ग्रुपकडून आणि भुंगा फ्लॅन फॅन्सकडून मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
नक्कीच ना दादा, एक कुठला तरी एक आपल्या घराचा सदस्य गेल्यासारखाच वाटतो.
अ, सदस्य म्हणजे तो घरातलाच होता आमच्या. ज्या वेळेला आम्ही <clears throat> आता मध्यंतरी आपला मोर मैदान होता, तो मैदान कॅन्सल झाल्यावरती आम्ही काशी बैल बघायला गेलो होतो. काशी त्या दिवशी पळणार होता. खूप सुंदर असा देखणा आम्हाला दिसला होता. म्हणजे आकाश शेठच्या इथे बदलापूरपेक्षा तिथे आपले आगाशिवनगरला हर्षद पोळ म्हणजे त्यांच्या बंधूच आहेत आकाश शेठचे, त्यांच्या दावणीला तो असायचा. आपल्यापेक्षा जास्त केअर ती लोकं का करायचे. बैल बघितल्यानंतर आम्ही सगळे आकाश शेठ, आम्ही वीस पंचवीस जण आम्ही मुलं होतो, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारे समाधान वाटलं. कारण की काशीचा जो रंगरूप आणि काशीची जी फिटनेस होती अत्यंत खूप सुंदर असा काशीला त्यांनी ठेवला होता. आजारपणामधून त्याचं अर्ध आयुष्य आजारपणामध्येच गेलं. आम्हाला त्याला बघितल्यावर तर असं वाटलं का आता आमचा काशी ही अ, आमच्या ज्या अपुऱ्या इच्छा आहेत त्या पूर्ण करेल. पण लगेच दोन दिवसानंतर आम्हाला कळालं का काशी खूप आजारी आहे आणि त्याची अवस्था आकाश शेटनी मला रात्री, माझं नेहमी अस नेहमी कॉल असायचा झोपताना, आकाश शेटचा पूर्ण दिवस मला फोन आला नव्हता. मी रात्री साडेदहा अकराला आकाश शेटला फोन केला. आकाश शेटला बोललो, शेट तुमचा आवाज का बारीक वाटतो? तर आकाश शेट बोलतो, शेट आपला काशी खूप सिरियस आहे. तर मी आकाश शेटचा फोन ठेवला आणि ताबडतोब हरीला फोन केला. हरीला फोन केल्यानंतर हरीनी पण सांगितलं, शेट खूप अ, ता काशी तब्येत खराब आहे, मी दोन दिवस झाले घरी गेलो नाही. खरंच मी त्या पोरांचं पण मनापासून खूप हे करेन, कारण की त्यांच्या त्या ते काशीला ह्या संकटातून बाहेर काढण्यासाठी ते कुठेच कमी पडले नाही. पण शेवटी देवाच्या आज्ञेच्या पुढे काहीच नाही आहे. शेवटी काशी आमच्या आ अर्ध्या इच्छा पूर्ण ठेवून आमच्याकडून सोडून निघून गेला आहे. पण आज मी तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो की काशीची जागा आमचा भुंगा भरून काढेल आणि ज्या आकाश शेठच्या ज्या इच्छा आहेत आणि आमच्या ग्रुपच्या ज्या इच्छा आहेत त्या शंभर टक्के आमचा भुंगा काशीची कमी आम्हाला पडून देणार नाही. आणि काशीच्या नावाने आता भुंगा उद्याचा मोरगावचा अड्डा पण आहे, त्याच नावाने काशी फॅन्स क्लबच्या नावाने पळताना दिसेल.
अ, मित्रांनो, मागच्याच बाईटमध्ये दादा देखील बोललेले का, स्वतः आकाश दादा बोललेले का अ, मित्र बनव्यामध्ये अ, मिलिंद शेठ मा गारव्यासारखा, त्याचप्रमाणे आज त्यांच्या दुःखामध्ये सुखामध्ये साथ देणारे मिलिंद शेठ आणि त्यांचंही व्यक- अ, मनोगत व्यक्त केलेलं आहे या ठिकाणी.
बघा मित्रांनो, सुखामध्ये तर दुनिया येते, पण दुःखामध्ये जो धावून येतो ना तोच खरा आपला असतो. बैलगाडी क्षेत्रामध्ये पण असंच आहे, ज्याचा बैल पळतो त्यालाच इज्जत आहे आणि ज्याचा बैल पळत नाही त्याला कोणी विचारत नाही. मी असं बोलण्याचं चुकीचं उद्दिष्ट नाही, पण ही घटना वास्तविक घटना आहे, ही लोकांपुढं आपण दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही दोस्ती करतो तर जीवापाडच करतो, पण ते आता मध्ये ते गाणंही निघाला होता का, दोस्ती केली तर जीवापाड आणि दुश्मनी केली तर धरतीपार. तशीच गत आहे आमच्या मैत्रीची. आणि आम्ही सुख असो दुःख असो नेहमी आम्ही सांगतो, आम्ही दोघं भावांसारखा असतो. राऊत कुटुंब हे पाटील कुटुंबाच्या सोबत असतं आणि पाटील कुटुंब हे राऊत कुटुंबाच्या सोबत असतो. आजचं नाही, माझ्या बाबांचे आणि मोहनदादाचे संबंध खूप चांगले होते, भावासारखे. तसेच संबंध आकाश शेठ आणि मी जपतोय आणि तसेच जपत राहणार. आणि आमच्या दोस्तीला कोणाची नजर नको लागू दे.
आणि नक्कीच एक अ, चर्चेचा विषय दादा, का या सीझनला मला तर खूप जण असे बोलताना दिसतात का हा सीझन खूप कठीण आहे हो, कारण का या सीझनमध्ये खूप काय अशा दुःखित घटना झाल्या त्या व्हायला नव्हत्या पाहिजे.
बघा, शेवटी कलयुग चालला आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात, कुठल्या गोष्टी चांगल्या पण घडतात. आता आपल्या दोन तीन वर्षापूर्वी पण आपल्याकडे एवढा मोठा महामारीचा एक करोना असा आजार आला होता, त्याच्यामध्ये असे बरेचसे आपलेच नामांकित लोकं, राजकीय असू दे किंवा बैलगाडी क्षेत्रातले असू दे, असे बरेचसे लोकं निघून गेले. शेवटी या निसर्गाच्या पुढं कोणाचंच काही चालत नाही. तशीच ह्या जे घटना घडतात ते काय काही कोणाच्या जाणून बुजून होतात, काय काय कुठल्या निसर्गाच्या पुढे कोणाचं चालत नाही, अशा घटना बऱ्याचशा घडतात. पण त्याच्यामध्ये त्यांच्या दुःखामध्ये सावरण्याची देव प्रत्येकाकडे, ज्यांच्या घरी दुःख झाले ते देव त्यांना शक्ती देव, हीच देवाचरणी प्रार्थना करतो मी.
आणि नक्कीच मित्रांनो, दादांचा देखील अ, त्यांच्या दावणीला असणारा अ, त्यांचा बैल या ठिकाणी त्यालाही जाऊन एक वर्षाला, दादा त्याच्याबद्दल काय सांगाल?
माझा देवाबैल होता. आज म्हणजे तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो का, आज म्हणजे आजही आज त्याला एक वर्ष म्हणजे आज त्याच्या पहिलं पुण्यतिथी आहे. आज म्हणजे तुम्ही विचार करा बघा, आकाश शेठचा काशी शेवटी तो माझाच होता. काल काशी वारला आणि आजच्या दिवशी माझा देवा वारला. म्हणजे आमच्या दोघांचं दुःखही देव आम्हाला दोघांना एकदम देतो. म्हणजे किती आमचं जीवापाड एकमेकांवरती प्रेम असेल हे दिसून येतं.
अ, तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेत, एवढंच बोलून आपण काशीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
धन्यवाद.